तर नमस्ते मित्रांनो, कसे आहे तुम्ही? मी तर ठीक आहे, तुम्ही कसे आहे सांगा कमेंटमध्ये. तर आजचा ब्लॉग बनवायचा विषय असा आहे की आज आपण जाणार आहोत nimgaon इथे Khandoba देवस्थान. तर चाकणवरून 10 ते 15 किलोमीटर अंतरावर nimgaon गाव, इथं छोटंसं गाव असून तिथे jejuri, छोटी jejuri म्हणून ओळखलं जाणारं देवस्थान म्हणजे Khandoba देवस्थान असं आहे. तर ब्लॉगशी जुळून राहा आणि Khandoba देवस्थानचं दर्शन तुमच्यासाठी घेऊन येऊ आपण. तर जुळून राहा आपल्या व्हिडिओशी आणि लाईक करा, कमेंट करा आणि IDला सबस्क्राईब करायला नका विसरू. तर जायचं का मग कुठं? nimgaon देवस्थान इथे चला मग. तर मित्रांनो, निघालो आपण nimgaon इथे Khandoba देवस्थान आहे तर दर्शन घ्यायसाठी. चला मग जुळून राहा आपल्या ब्लॉगशी. चला मग let's go. अपनी गाडी इधर है खड़ी, देख लो. मग जायचं काय? ठीक आहे, चला मग.
मित्रांनो, चला मग पेट्रोल भरून घेऊया. पेट्रोल पंपावर आलेलो आहे, पेट्रोल भरून घेऊया, निघूया.
फायनली आपण आलो nimgaon इथे Khandoba देवस्थान. बघूया समोर नजारा. jai Malhar म्हणून देवस्थान आहे समोर आपलं nimgaon इथलं. आणि जाऊया दर्शनाला. तुम्हाला पण दर्शन कसं आहे, मंदिर कसं आहे अंदरून दाखवूया एक नजर. चला मग.
मंदिराला जाण्यासाठी दोन मार्ग आहे. हा जुना मार्ग आणि नवीन मार्ग मागच्या साईडनं बनवलेला आहे. हा बाहेरचा आवार, मंदिराच्या साईडनं लागलेले स्टॉल आहे, छोटे छोटे स्टॉल आहे. जास्ती काही हे नाही, समथिंग 10 ते 15 स्टॉल असेल. आपण भंडारा घेतलेला आहे आणि भंडारा घेऊन आत प्रवेश करत आहोत. हे मुख्यद्वार मंदिराचं बघू शकता तुम्ही, या प्रकारचं मुख्यद्वार आहे आतमध्ये जाण्यासाठी. आणि आतमध्ये जाताच मंदिराचं दर्शन होतात. बघा, या प्रकारचं मंदिर आहे आतून. बघूया, पूर्ण दर्शन घेऊया. पहिले समोरचं द्वार बघून घ्या.
तर मित्रांनो, आलो आहे आपण Khandoba nimgaon इथे. बघूया नजारा कसा काय आहे, बघा मी अंदरचं.
या टाईप आहे jejuri मंदिर आपलं नेमका छोटे jejuri म्हणून ओळखलं जाणारं. बघा, इकडून दर्शनासाठी लाईन लागलेलीच आहे आणि दर्शन करूया आपण, लाईनीमध्ये लागून या. चला मग, चला मग लाईनीत लागूया आपण. हे घेतलं आहे दर्शनासाठी, आपण दर्शन करूया. लाईन बघून घ्या, इकडे लाईन आहे. चला मग.
मित्रांनो, दर्शनाला लाईनीमध्ये लागण्यासाठी चाललोच होतो. हा मित्र म्हणते आमचा एक सेल्फी फोटो घेऊन घे बा, तर फॅमिलीसोबत मग त्यांचा एक फोटो घेऊन दिला आणि आपण निघालो मग दर्शनाला लाईनीमध्ये लागायला.
लाईन बघू शकता, लाईन याप्रमाणे लाईन लागलेली आहे. चला मग. तर दर्शनामध्ये लाईनमध्ये लागलेलं आहे दर्शनासाठी. तर बघूया दर्शनाची लाईन किती लांबी आहे. याप्रमाणे दर्शनाची लाईन लागलेली आहे, मोठी आहे. आपण लागलेल्या लाईनीमध्ये तुम्हाला पण दर्शनासाठी थांबा लागेल. या तिथं काही पास पिन आहे नाही, त्याप्रमाणे लाईनमध्ये लागा लागेल. ठीक आहे, जुळूया आमच्या व्हिडिओसोबत.
बघू शकता आपलं जुन्या काळातलं मंदिर आहे nimgaon चं आणि कलाकार किती कलावंत असेल जुन्या काळातले बघू शकता की कला बघा किती प्रकारचं कला आहे. जुनं बांधकाम आहे, नवीन बांधकाम नाही आहे. आपलं nimgaon चं मंदिर आहे आणि आतमध्ये इथलं पण बघू शकता तुम्ही या प्रकारचं आतमधून मंदिर किती छान आहे. ज्या क्षणाची वाट आपण कधीपासून बघत क्षण आलेला आहे. भगवान महादेवाचे रूप म्हणजे Khandoba राय देवस्थान nimgaon चे. बघा या प्रकारची मूर्ती आहे Khandoba रायाची. आपले भगवान महादेवचे रूप दुसरं रूप म्हणून ओळखले जाणारे Khandoba राय. बाहेर निघतात नंदी बैलांचे पण दर्शन होईल तुम्हाला. बघा या प्रकारे नंदी बैल आहे. मंदिराच्या बाहेर निघताच अशा प्रकारचं समोरचं वातावरण आहे आणि समोरून गर्दी असते तर बाहेरच्या साईडने दर्शन करतात लोक काही. मग बाहेर निघतात आजीने मला हाक मारले आणि जो भंडारा राहते त्या भंडारात खोबरं असते, खोबऱ्यासाठी आजीने हाक मारला आणि खोबरं आजीला दिले. काही भंडारा आपण वरतं आपल्या देवळावर उडवले. तर मित्रांनो, कसं वाटलं दर्शन Khandoba रायाचं? आणि तुम्हाला पण यायचं असेल तर तुम्ही पण येऊ शकता. nimgaon इथे छोटी jejuri म्हणून ओळखलं जाणारं Khandoba रायाचं मंदिर. चला मित्रांनो, थोडा भंडारा मंदिरावर उडूया आणि दर्शन तर झालेलं आहे आपलं. थोडं मंदिराच्या काठाने बसूया म्हणून मागच्या साईडने आपल्याला गार्डन पण मिळेल. चला गार्डनमध्ये पण जाऊया. हे बाहेरचा स्टॉल आहे, तुम्हाला येताना पण दाखवले ते, जाताना मी स्टॉल 10 ते 12 असे स्टॉल आहे तिथे. आणि मागच्या साईडनं आपलं गार्डन आहे, तिथलंच गार्डन बघूया. या प्रकारची जुनी भिंत आहे मंदिराची. बघा, या प्रकारची जुनी भिंत आहे. इकडे येऊन बघतो तो काय गार्डनचं हिरवगार वातावरण, थंडगार वातावरण, बसू शकता तुम्ही इकडे गार्डनमध्ये पण. अशा प्रकारे nimgaon चं Khandoba रायाचं मंदिर आहे.
चला मित्रांनो, आपले दर्शन झालेलं आहे. आता निघालो आम्ही थेट आपल्या घरी. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.